नमस्कार मंडळी, मी सखा राजनोर समा आलो आहे उज्जैनला. हे आहे महाकालेश्वरचं मंदिर, तुम्ही बघू शकता.
वो जो किससे आ रहे थे ना,
या फटाफट लाईव्ह या, लाईव्ह
हाँ टॉयलेट कर लो भैया, टॉयलेट।
या, तुम्हाला महाकालेश्वरचं दर्शन देतो उज्जैनला. आम्ही आता महाकालेश्वरच्या मंदिरासमोर. माझ्यासोबत आहे साधना सालकर अर्थात काजल.
हाय मंडळी, आम्ही आलो आहे. हा काच्या
आम्ही आलो आहोत उज्जैनला महाकालेश्वर दर्शनासाठी.
आणि आज शनिवार असल्यामुळं इतकी गर्दी, इतकी गर्दी आहे की दर्शन घेणं पण खूप मुश्किल झालंय आम्हाला सर्व. पण खूप छान वाटतं इकडे, सगळीकडे मस्त वाटतंय वातावरण, खूप सारी गर्दी वगैरे.
खूप छान वाटतंय. या सर्वांनी बघू शकता महाकालेश्वर. जय महाकाल सर्वांना. बघा आमच्या पाठीमागे गर्दी बघा, किती तुफान गर्दी आहे.
हे मेन मंदिर आहे ना हे?
हा, हे बघा, तुम्हाला मुख्य मंदिर दाखवतो मी.
हे मुख्य मंदिर आहे.
हे बघा समोर मंदिर आहे.
हा मंदिरचा परिसर आहे.
हा बाकीचं समोर मंदिराचा परिसर आहे बघा. हाय मुकुंद क्षत्रिय, हाय, जय महाकाल, जय महाकाल. ही बघा अशी गर्दी, आज शनिवार असल्यामुळं खूप गर्दी आहे.
चला या पटापट, सर्वांनी छान छान दर्शन घ्या. घर बसल्या तुम्हाला दर्शनाचा लाभ मिळतोय.
आज पहिल्यांदा आपण लाईव्ह गेलोय ना, आम्ही सोबत पहिल्यांदाच लाईव्ह आलोय.
हो, पहिल्यांदा लाईव्ह आलोय आम्ही.
या फटाफट.
कोण कोण आहे, चला पटापट. अजूनही आम्ही तुम्हाला बाकीचा परिसर फिरवणारच आहे तसा.
जय महाकाल.
जय महाकाल. आम्ही आलोय, हा आम्ही आलोय, तसेच तुम्ही पण लवकर यावा.
खूप छान वातावरण आहे. हाय हाय मुकुंद क्षत्रिय ना, जय महाकाल. दीपक मुंजाळ, हे महाकालेश्वरचं मंदिर आहे उज्जैनला. उज्जैनला आहोत आम्ही. हे बघू शकता पाठीमागे.
हा, ही जी क्षिप्रा नदी आहे तिचा घाट आहे पाठीमागे. बघा, या परिसर सगळा. खूपच गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
सुट्ट्या असल्या कारणानं आणि आता
Vijaya hi hi hi, Vijay madam hi.
Handicap है यहाँ.
Anil Ghule hi, Namaste Namaste Namaste, thank you.
आणि उज्जैनला खूप छान मंदिर आहे, म्हणजे खूप परिसरच इतका सुंदर आहे बघण्यासारखा की इथून जायची पण इच्छा होत नाही असं. एक एक पॉइंट खूप मस्त इथे बघायला, छान वाटतंय सगळं. हाय.
नमस्कार, नमस्ते. हा, उज्जैन महाकालेश्वर. या या सर्वांनी लाईव्ह या, कॉमेंट करा. सर्वांना पुन्हा एकदा जय महाकाल. आवाज येतच असेल आमचा तुम्हाला?
येऊ राहिलं, येऊ राहिलं.
येतोय येतोय.
आमचा दादू.
हा आमचा दादू आहे, याने पण रोल केला आहे. खूप छोटा होता तेव्हा तो. टेक्निकल काम करतो तरी तो, एडिटिंग वगैरे.
बाकी फॅमिली.
मजेत मजेत अनिल सर मजेत. हो, मॅडमचं नाव साधना सालकर, काजलचा रोल करता. काजल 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 नावाने फेमस आहे त्या काजल.
काजल काजल. हा, मी काजलचा रोल करते.
हो.
ओरिजिनल माझं साधना सालकर आहे.
मला बरेच जण ओळखत असतील. सखा राजनोर, समा आणि संपतरावचा रोल करतो मी. अलग अलग चॅनल आहेत आमचे. एक तर सखाराज फिल्म्स आहे, SRF comedy दणका, SS comedy धक्का, तसेच कॉमेडी धक्का आता नवीन आला आहे गावठी गावठी धक्का, SDR marathi comedy, हे सर्व आमचे चॅनल आहेत.
आमच्या सगळ्या चॅनलला तुम्ही नक्की नक्की भेट द्या आणि सगळ्यांनी व्हिडिओ आवर्जून बघत जा.
नक्की भेट द्या. आम्ही मजेत आहोत, तुम्ही कसे आहात? हो हो हो, जय महाकाल, जय महाकाल. या या लवकर या, फटाफट या. आम्ही आहोत आता इकडेच आहोत, आज उद्या परवा इकडेच फिरणार.
आम्ही उद्या सिहोर जाणार.
आम्ही नाशिकचे राहणार आहे, दोघे पण नाशिकचे आहेत. हो हो, पहिल्यांदा पहिल्यांदाच आलो अनिल सर, आम्ही पहिल्यांदा आलो. बघू शकताय, खूप छान परिसर आहे.
म्हणजे फॅमिली सोबत आलो आम्ही, पण टीम म्हणजे आम्ही आज टीम म्हणून आम्ही सोबत फॅमिली पण आहे.
ही बघा आमची फॅमिली आहे बघा इकडे, हे बघा.
ही फॅमिली आहे.
हाय करा, हाय करा, या ना जवळ, या ना जवळ, या ना जवळ, या ना.
हाय. हाय.
ही माझी ओरिजिनल बायको आहे,
मी प्रमिला राजनोरे.
प्रमिला राजनोर. हा माझा मुलगा आहे, ही मुलगी, ही माझी आई आहे.
ही माझी मम्मी आहे.
हा हे बघा,
आणि ह्या आमच्या आजी.
आम्ही सर्व आलेलो आहे, पूर्ण टीम फॅमिली सोबत आलेलो आहोत आम्ही. बघा, सर्वांना बघू शकता.
बघा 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 सर्व सर्व सर्व.
कोण या?
नमस्ते नमस्ते. हो हो, बोपाने गाव आहे. हो, खूप जण आलेच, त्याबद्दल धन्यवाद सर्वजण. सर्वांना पुन्हा एकदा माझा जय महाकाल.
जय महाकाल.
आम्ही आलो आहोत, तुम्ही पण या, खूप छान आहे इकडे. धन्य झालं.
मस्त दर्शन झाले आमचे.
आमचे आज दोन ठिकाणी दर्शन झाले. एक तर हा गडकालिका माता धार आणि दुसरं महाकालेश्वर.
धारची कालिका.
हो, खूप छान आहे इकडे, पण गर्दी जरा जास्त आहे.
पण तुम्ही शनिवार रविवार नका येऊ, इतर दिवशी आले तर तुमचं नक्की छान दर्शन होईल, छान परिसर बघायला मिळेल, सगळ्या गोष्टी.
चालतं. अक्का नमस्कार का सर्वांना.
हा
आज क्राऊड जास्त होता, पण तुम्ही म्हणजे नाही का दुसऱ्या वेळेस आले ना तर हिवाळ्यात यायला पाहिजे या ठिकाणी, मस्त आहे. आता क्राऊड जास्त आहे सुट्ट्यांमुळे, हॉलिडेज आहे सर्वांचे.
इकडं गरीब माझी आई, ही माझी आई आहे.
हे बघा ह्या आमच्या आजी.
पुढे जाऊन.
धन्यवाद. पहिल्यांदाच लाईव्ह आलो आणि आता आम्ही येत जाऊ, मधून मधून नक्की लाईव्ह येणार.
हो, आता आम्ही ठरवलंय की हा,
लाईव्ह ऐका ना, लाईव्हची क्वालिटी थोडी कमी आहे.
त्यांना वाढवलं.
नाही, अशी वाढवता येत नाही आता. उद्या लाईव्ह येईल तेव्हा क्वालिटी वाढव.
चला चला, काही हरकत नाही. क्वालिटी जरा कमी आहे आता सध्या.
आणि आम्ही आता पहिल्यांदाच लाईव्ह आलोय.
हो हो
यानंतर आम्ही जिथेही जाणार तिथले तुम्हाला परिसरची माहिती देऊ.
हो
व्हिडिओ तर तुम्ही बघतातच, पण जेव्हाही आम्ही असं कुठे गेलो फिरायला तर तुम्हाला नक्कीच लाईव्ह आल्यावर आम्ही माहिती देणार आहे. आणि आम्ही असेच फिरत जाणार आहे आता नेहमी.
हो, लाईव्हची क्वालिटी जरा खराब आहे. चल, काय हरकत नाही, आम्ही त्याला सुधारायचा प्रयत्न करू. नक्की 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 सुधरू आम्ही. आता रात्रीची वेळ आहे ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येतोय.
हा, आणि उशीर पण झाला आम्हाला दर्शनाला, त्याच्यामुळे आम्हाला थोडा प्रॉब्लेम झालाय, थोडा लेट झालं लाईव्ह यायला.
आमचा आतापर्यंत 550 किलोमीटरचा प्रवास होऊन गेला आहे. सकाळी निघालो होतो आम्ही.
मोबाईल अलाउड नाही मध्ये, नाहीतर मध्ये पण तुम्हाला सगळं लाईव्ह दाखवलं असतं, दर्शन दिलं, पण मध्ये अलाउड नाहीये मोबाईल, त्याच्यामुळे.
हो हो, ये नाही इकडे इकडे बोल बोल, दोन शब्द बोल आपल्या प्रेक्षकांसाठी.
या तुम्ही पण या, खूप छान वाटलं मला इथे येऊन महाकालेश्वरला. फक्त संडे आणि सॅटर्डे येऊ नका, इतर कोणत्याही दिवशी येऊन जा.
नाही, खूपच गर्दी आहे इकडंच.
आज तर खूप गर्दी आहे.
संडेच्या निमित्ताने खूप गर्दी आहे. हे बघा, पाठीमागे बघू शकता. चला आता तुम्हाला फिरवतो थोडंसं इथे.
दादू असं चला.
दादू इकडे रे, ए दादू, क्वालिटी कशी सुधारवतील आपण?
धन्यवाद.
का का
कारण आपण आता लाईव्ह आहे. कोण कोण गेलं आलंय?
त्याची पहिले सेटिंग करायला लागते का?
अनिल घुले, अरे वा, अनिल घुले मेसेज.
हा
तुम्हाला बघून खूप छान वाटलं लाईव्ह. आपण फर्स्ट टाइम आहे. चला इकडे जाऊ, चला.
चला चला सर्वांनी चला आता सोबत चला, थोडं फिरू आता थोडं.
बाकीचा परिसर बघायचा.
उज्जैनला तसं मी आता तिसऱ्यांदा आलोय, तिसरी वेळ आहे माझी ही. पण तरी पण असं वाटतं खूप कायम कायम येत राहावं.
पहिलंही आम्ही आलेलो आहे दोघं, पण आम्ही हे नाही केलं, लाईव्ह नाही गेलो पहिला.
हो हो हो.
तुमची सर्वांची अशीच अशी साथ असू द्या, सर्वांचा पाठिंबा आम्हाला असाच असू द्या चॅनलसाठी.
बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इकडे. हे मंदिराच्या बाहेर लावलेले आहेत पिलर. रिट्रीव्ह करू ना आपण, काही फरक नाही. चालू केलं तो हो, thank you, thank you Anil sir, thank you. हो नाही, आता आम्ही सर्व कौटुंबिक भाग टाकतो आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही आहे. आणि जसं प्रेक्षक डिमांड करतात तसं आम्ही नक्कीच बनवतो.
काय म्हणतात,
2 दिवसापूर्वीचा भाग खूप आवडला त्यांना, तो मुलीचा नाही का?
असेच कौटुंबिक व्हिडिओ बघत जा.
हो. काय झालं, कुठे आहे नेमका आता रस्ता?
हे असं
गर्दी खूप आहे. हे बघा भोले बाबाची मूर्ती इकडे या साईडला बघू शकता. आता थोडीशी क्वालिटी सुधारली असेल.
पागल आहे का?
कुठे
मम्मी आणि आई.
हो.
सोबत आहे ना, सोबत हळूहळू.
हे सगळं नवीन झालेलं आहे आता उज्जैनचा परिसर.
हा, हे बघा, तुम्ही सर्व बघू शकता.
हे सगळं, हा, हे सगळं
तुमचंही थोडं अर्ध दर्शन होऊ शकतं या माध्यमातून.
हे पूर्ण असं स्टॅच्यू म्हणजे पूर्ण मूर्त्या उभारलेल्या आहेत इकडे ह्या सगळ्या.
हो ना. हे बघा, इथे मध्ये मध्ये पिलर उभारले आहेत आणि त्याच्यावरती मूर्ती, कोरीव मूर्ती आहेत.
छान मूर्ती आणि ह्या
खूप छान छान मूर्ती आहेत. हे बघा, इकडे बघू शकता तुम्ही. हे बघा, बघू शकता, छान मूर्ती आहे. या सर्वांनी या, तुम्हाला दर्शन दाखवतो मी. हा सर्व उज्जैनचा परिसर आहे.
आज गर्दी असल्यामुळे आम्हालाही थोडा प्रॉब्लेम होतोय, तुम्हाला फास्ट नाही दाखवता येते काही गोष्टी.
नाही, नमिता कुठे गेली?
क्वालिटी थोडी डाऊन असणार आहे.
नमिता ती
येत आहे, आमचे काही मेंबर पाठीमागे राहिले तर आम्हाला थांबायला लागेल.
गर्दीच तेवढी आहे, त्याच्यामुळे कोण मागे कोण पुढे.
हे बघा, हे मूर्ती आहे पाठीमागे, भोले बाबाची मूर्ती आहे. मोठमोठ्या मूर्ती आहेत. जय महाकाल, जय महाकाल सर्वांना.
असं माझ्या बरोबर.
आली आली पप्पा आली.
बघू शकता, चाललंय आमचं इथं फिरण्याचं काम चालू आहे. ही सर्व घरची मंडळी, फॅमिली. चला अजून पुढे जाऊया.
उद्या असंच आम्ही तुम्हाला सिहोरचं पण दर्शन देऊ.
हो,
उद्याही जमलं तेवढे प्रयत्न करू आम्ही लाईव्ह येण्याचा.
उद्याही तुम्हाला कोणतं धाम आहे ते?
सिहोर, सिहोर
नाही, धाम नावाचं ते
ओंकारेश्वर.
नाही नाही
सिहोरला
नाही, नाव आहे दुसरं, तर काहीतरी म्हणता ना शिवारला.
सिहोरच म्हणतात.
नाही हो, धाम म्हणता कुठलं तरी. उद्याही आम्ही लाईव्ह येऊ. उद्या ओंकारेश्वर जाणार आहोत आणि शिहोरला पण जाणार आहोत.
नंबरवर करा.
शिहोर धाम.
बघा, खूप छान परिसर आहे.
इतका मोठा परिसर आहे ना हा, तर जेवढा फिरू तेवढा वेळ कमी आहे इथे.
हो
इतका मोठा परिसर आहे.
बंद व्हायला, बंद करायचा, कारण की नाही बंद होऊ राहिलं सगळं.
का
ते म्हणून राहिले एक्झिट करा, एंटर करा.
नाही,
बंद होऊ राहिला आता.
मंदिर मंदिर बंद होणार, मंदिर बंद होणार. चला बघू शकता, खूप छान छान मूर्ती आहेत या. तुम्ही फोटो वगैरे काढा ना, एकमेकांचे फोटो काढून दाखवू. आयफोन मध्ये फोटो काढ ना. मी लाईव्ह आहे, पण तुम्ही आहे ना फ्री आहे ना, फोटो काढा ना. बघा.
काही कारणामुळे तरी आम्ही तुम्हाला थोडं फास्ट दाखवतोय आणि प्रॉपर काही म्हणजे अजूनही पुढे काही गोष्टी दाखवण्यासारख्या, पण आता वेळ झालेली आहे, 10 नंतर मंदिर बंद होणार आहे, त्याच्यामुळे आता एक्झिट घेण्याची वेळ येणार आहे इथून.
हो, आता जरा बंद होण्याची वेळ झालेली आहे, पण तरी पण बघू शकता जेवढं
हा, त्याच्यामुळे आम्ही आज थोडक्यात थोडं तुम्हाला दर्शन दाखवलं इकडचं सगळं.
जेवढं पॉसिबल आहे तेवढं आम्ही दाखवतो तुम्हाला. ओके सर, खूप खूप धन्यवाद. जय महाकाल. सर्वांनी जास्त नाही पण बाहेरचं दर्शन तुम्हाला नक्कीच मिळू शकतं उज्जैनचं. जय महाकाल. थोडी क्वालिटी खराब आहे आणि कॅमेरा पण साधाच आहे, माझ्याकडे मोबाईल साधा आहे.
हे नवग्रहाचे मूर्ती आहे सगळे तिकडे, हे सगळे नवग्रह म्हणतो ना आपण, ते इकडे साकारलेले सगळे.
चला. हो, हे बघू शकता. हो, नऊ ग्रहांचं हो मूर्ती साकारलेली आहे त्या. एक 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 तुम्ही सर्वांनी बघू शकता. बघा या. चला थोडं जवळ जाऊन दाखवू तुम्हाला, थोडं जवळ जाऊन दाखवतो मी. हे बघा, सुरुवातीपासून बघू शकता. हे उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराच्या बाहेर असलेली प्रतिकृती आहेत या नवग्रहांच्या. हे बघा, एक एक करून तुम्हाला सर्वांना दाखवतो मी. खूप छान आहे, बघू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही येऊन बघू शकता, दर्शन घेऊ शकता.
अशा प्रकारे पुढे अजून मूर्त्या साकारलेल्या आहे पुढे, पण आता एवढा वेळ नाहीये दाखवण्यासाठी.
कुणी आलेलं असेल. हा परिसर द्या ना.
चला तर उद्या पुन्हा भेटूया.
हो, उद्या आम्ही जमलं तर नक्कीच सिहोरला जाणार आहे, म्हणजे जाणारच आहे, पण लाईव्ह आलं तर तुम्हाला पुन्हा एक काहीतरी वेगळं दर्शन वगैरे कुठल्याही परिसराची माहिती देण्याचा प्रयत्न करू.
जाणारच आहे.
तर आज आपण इथेच थांबूया.
पुन्हा एकदा सर्वांना जय महाकाल,
जय महाकाल.
जय महाकाल, जय महाकाल.
असंच आम्हाला सहकार्य करा, तुमचा पाठिंबा असाच असू द्या आम्हाला.
असंच असंच प्रेम कायम राहू द्या आणि तुम्हाला नक्कीच नवनवीन एपिसोड बघायला मिळतील आणि तुम्ही सुचवा तसं आम्हाला कशा स्टोऱ्या पाहिजे आम्ही त्या पद्धतीने बनवू.
हो, कमेंटद्वारे आम्हाला कळवा की तुम्ही अजून आमच्यात काय सुधारणा करायची काय नाही, तसं आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
सर्वांना पुन्हा एकदा जय महाकाल. चला भेटूया आपण उद्या. वेळ तर नाही सांगू शकत नाही, कारण आम्हालाच माहिती नाही आम्ही <laughs> किती वाजता लाईव्ह येऊ, पण येऊ नक्की उद्या, 2 वेळेस तरी नक्की येऊ.
ना, वेळ नाही सांगू शकत.
चला बाय.
बाय. बरं झालं ना.